नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले होते मी शेतामध्ये आणि शेतामध्ये आज थोडा फेरफटका सुरू आहे, कारण मी उडीद लावलेला आहे आणि शेवगा पण लावलेला आहे. तर मी आज आले होते शेवग्याकडे आणि उडीदकडे बघण्यासाठी. आणि आज भरपूर हवा आहे, असं वाटेल किती पाऊस येईल आणि किती नाही. असं आभाळ पण भरपूर उठलेलं आहे, ढग जमा झालेलं आहे. आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा मस्त उडीद झालेला आहे आता. आणि कुठे कुठे तर त्याला शेंगासुद्धा लागत आहेत, तुम्हाला दाखवते मी. आणि पाऊस आल्यावर बघा किती हिरवागार झालेला आहे मस्त, आणि फुलर भरपूर लागलेलं आहे. आमच्या भागात याला मगर म्हणतो आम्ही, मगर लागलेला आहे बघा. आणि कुठे कुठे शेंगा पण लागलेल्या आहेत उडीदच्या. अजून पंधरा दिवसात कुठे कुठे शेंगा निघतील. आणि खूप छान असं हिरवागार झालेला आहे पाऊस पण, बघू शकता तुम्ही. आणि आज आली ती शेतामध्ये शेळींसाठी आलेली होती. आणि इकडे मोटर सुरू केली मी अगोदर, कारण दोन दिवसापासून काही पाऊस नाही आहे. आणि म्हटलं चला आता आपण थोडी मोटर चालू करून घेऊ. विहिरीचं पाणी सोडलेलं आहे आज बघा, अशा प्रकारे आज पाणी सोडून दिलेलं आहे, कारण दोन तीन दिवसापासून काही पाऊस नाही आता. आणि त्याला भरपूर फुल असं लागलेलं आहे. आणि त्याला जर दोन तीन दिवस जर मी पाणी सोडलं नसतं तर कोमावून गेला असता, कोमावून गेला असता. आणि जे फुल आहे आता त्याला आलेलं, तर ते फुलसुद्धा खाली पडलं असतं. आणि जे आपल्याला शेंगा पाहिजे त्या शेंगा काही आल्या नसत्या मग. तर असं नियोजन आहे आज. आणि सगळीकडे मी पाहणी करते, कारण कुठे कुठे ठिबकसुद्धा बंद राहतं, म्हणून मध्ये चक्कर मारावाच लागतो शेतामध्ये. आणि इकडचा प्लॉट बघा, तुम्हाला मी दाखवते, एकच नंबर प्लॉट आहे इथं. तर बघा किती छान आहे इकडे, एकच नंबर आहे उडीद, बघू शकता तुम्ही एवढ्या जागेवरती. त्याचं कारण असं की इथं आम्ही अगोदर गांडूळ बेड तयार केलेला होता खतासाठी, आणि एवढ्या जागेवर आम्ही खत टाकायचो, त्याच्यामुळे एकच नंबर क्वालिटी आलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आलेली आहे.
आणि मध्ये कुठे कुठे मी चवळीसुद्धा लावलेली आहे आणि चवळीला छान अशा शेंगासुद्धा लागलेल्या आहेत. बघा, छान अशी शेंगा लागलेल्या आहेत. चवळी पण छान आहे आणि उडीद पण छान आहे. आणि आपण आता बघू आपला शेवगा. उडीदमध्ये आपण शेवगा लागवड केलेला आहे. तर बघा, शेवगा आहे मोरिंगा पावडरसाठी. अशा प्रकारे शेवग्या शेवगासुद्धा छान आहे उतरलेला आणि खूप मोठा झालेला आहे आता मस्त. बघा, त्या उडीदमुळे आपल्याला तो दिसत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.